सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कांद्याचे दर जे आहेत ते आता साडेतीन हजाराच्या पुढे काही बाजार समित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, तर काही बाजार समित्यामध्ये तीन हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. तर चला आता कोणत्या बाजार समितीत कांद्याला जास्त बाजारभाव मिळालेला आहे व पुढे कसे दर राहतील ते संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर चला आता सर्वात आधी बाजारभाव जाणून घेऊयात. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कांद्याच्या दरात अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर इथे पाहू शकता पहिली बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, तर या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे अकलूज या ठिकाणी दोनशे पंधरा क्विंटलची आवक, तर दोन हजार सातशे रुपये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला एक हजार दोनशे पस्तीस क्विंटलची आवक, दोन हजार शंभर रुपये बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सातारा एकशे तेहतीस क्विंटलची आवक, तीन हजार पाचशे रुपयांचा या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही लाईव्ह शेतकरी मित्रांनो. पुढे पाहू शकता हिंगणा या बाजार समितीमध्ये तीन क्विंटल आवक तर तीन हजार रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सोलापूर चार हजार सहाशे शेतकरी मित्रांनो चार हजार सहाशे दोनशे तीस क्विंटलची आवक इथे आलेली होती, तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तीन हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढे पाहू शकता पुणे बाजार समिती या ठिकाणी दहा हजार चारशे दोन क्विंटलची आवक आली, तर कमाल दर जी आहे ती तीन हजार रुपयांचा पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती नागपूर एक हजार दोनशे वीस क्विंटलची आवक आली, तर दोन हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोले या ठिकाणी त्रेचाळीस क्विंटलची आवक आली, तर कमाल दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास, तर किमान दर चार हजार सहाशे रुपयांचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. ज्यांना विश्वास नसेल बसेल त्यांनी ते पाहिलंच असेल, पाहू इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून एकदा लाईव्ह बघू शकता. अशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओ, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.